नमस्कार, मी Komal Patil. पहिल्या भागात आपण क्रांतिकन्या हौसाताई यांचे बालपण पाहिले. आता आपण त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या बरोबर शिक्षण प्रसाराचं कार्य याबाबत माहिती घेऊ. कर्मवीर भाऊराव पाटील हे महाराष्ट्रातील एक थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते होते. शिक्षणाचा प्रसार करत कर्मवीर नाना पाटलांच्या घरी आले. कर्मवीरांनी हौसाताईंशी संवाद साधला. हौसाताईंनी त्यांना आपण सेवादलात जाते, मोर्चा काढते, ग्रामस्वच्छता या करत असलेल्या कामांबद्दल माहिती दिली. कर्मवीरांनी हौसाताईंना शिक्षण प्रसाराच्या कार्यात ओढून घेतले. हौसाताई कर्मवीरांच्या बरोबर खेडोपाडी वाडी वस्तीवर लोकांना भेटून शिक्षणाचं महत्त्व सांगू लागल्या. कर्मवीरांच्या बरोबर गेल्यानंतर त्या कर्मवीरांचं भाषण ऐकून प्रभावित होत. अडाणी राहिल्यामुळे सावकार शेतकऱ्याला लुटतोय ही वस्तुस्थिती त्यांच्या डोळ्यासमोर असल्यामुळे शिक्षण हे घेतले पाहिजे असे तिला मनोमन वाटू लागले. क्रांतिसिंहांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतल्यामुळे घराकडे लक्ष देण्याची उसंत त्यांच्यात नव्हती. एखाद्या समाजकार्यास वाहून घेतल्यानंतर तन मन धन त्याला अपूर्ण वैयक्तिक संसाराची चिंता त्यांनी कधीच केली नाही. गावागावातून रस्त्या हमरस्त्यामधून फिरताना हौसाताईंना वेगवेगळे अनुभव येऊ लागले. कोण कौतुक करी तर कोण टोमणे मारी, कोणी म्हणत लग्नाचे वय झाले. हे सगळे सहन करत नानांप्रमाणे अविरत संघर्षाच्या मार्गाला लागली. नानांच्या कार्याची माहिती पंचक्रोशीत आणि सर्वत्र असल्याने क्रांतिकन्येला पाहायला गर्दी होत. त्याचाच फायदा शिक्षण प्रसाराला होत असे. हा अनवाणी अविश्रांत प्रवास करत असताना ती थकून जाई, पण एकदा घेतलेले व्रत सोडायचे नाही या अविरत ध्यासाने त्यांनाही कर्मवीरांच्या बरोबर शिक्षण प्रसाराची संधी मिळाली. कर्मवीर त्यांना म्हणत, हौसा, तुमचे ध्येय मोठे आहे. अनवाणी चालताना पायात बोचणाऱ्या दगड धोंड्याची सुद्धा तुम्ही फिकीर करत नाही. या कर्मवीरांच्या शब्दाने त्यांना हत्तीचं बळ मिळे. सत्यशोधकी व गांधी विचारांमुळे हौसाबाईंचं कुटुंबही पुरोगामी झाले होते. समाजातील अंधश्रद्धा, रूढी, परंपरा नष्ट व्हाव्यात व साक्षरतेचा प्रसार गावागावात व्हावा असे नानांना वाटे. याची सुरुवात त्यांनी आपल्या घरापासूनच केली. नाना पाटलांचा विवाह अशिक्षित आक्कूबाईंबरोबर झाला. त्या काळी स्त्रियांना शिक्षण देणं रीतिबाह्य मानलं जात होतं. चूल आणि मूल एवढी स्त्रीची मर्यादा मानलं जात होतं. त्या काळी त्यांनी पत्नीला शिकण्यासाठी पाटी पेन्सिल घेऊन आले. पत्नीला म्हणाले, मी तुला शिकवणार. तेव्हा आईने आणि पत्नीने त्यांना कडाडून विरोध केला. तेव्हा नाना पाटलांनी सांगितले, जोपर्यंत तू शिकत नाहीस तोपर्यंत तू माझी पत्नी व्हायला लायक नाहीस. त्यामुळे नाना घरात बोलेनासे झाले. त्यामुळे आजीने सुनेला शिकण्याची परवानगी दिली. नानांनी पत्नीला शिकवायला सुरुवात केली. त्यांनी पाटी पेन्सिल हातात देऊन सांगितले, आता मी तुझा गुरुजी आहे. जोपर्यंत उत्तम विद्यार्थी तयार होत नाही तोपर्यंत आपलं गुरु शिष्याचं नातं असेल, पती पत्नीचे नव्हे, लक्षात ठेव. नानांनी आपले म्हणणे खरे केले. वास्तविक कोणत्याही कार्याची सुरुवात करताना आपल्या घरापासूनच झाली पाहिजे, त्याशिवाय चळवळ यशस्वी होत नाही.
स्त्री शिक्षणाला गती यावी म्हणून महात्मा फुलेंनी सुद्धा समाजाचा विरोध स्वीकारून सावित्रीबाईंना शिकवले. नाना पाटलांनी स्वतःच्या घरातून निरक्षरता दूर केली होती. याचा हौसाबाईंच्या मनावर परिणाम होऊ लागला होता. नाना पाटलांच्या ब्रिटिशांविरुद्धच्या कारवायांमुळे सरकार त्रस्त झाले होते. सन 1930 मध्ये बिळाशीचा सत्याग्रह चालू झाला. नानांच्या नेतृत्वाखाली सत्याग्रहींनी जंगलातून उंच सागवानी सोट तोडून त्यावर स्वातंत्र्याचा तिरंगा ध्वज फडकवत ठेवला होता. या ध्वजाचे रक्षणही सत्याग्रही करत होते. पोलिसांच्या दडपशाहीला न जुमानता मरणप्राय यातना सोसूनही हा जंगल सत्याग्रह चालूच होता. त्यामुळे ब्रिटिश सरकार चिडले होते. म्हणून ब्रिटिश सरकारने नाना पाटलांचे येडेमच्छिंद्र येथील घर व शेती जप्त करण्याचे ठरवले. हौसाताईंच्या कुटुंबावरील संकटाची मालिका चालूच होती. कुणालाही या संकटाची जाणीव नव्हती. आजी भाकरी करत होत्या. हौसाताई आजींच्या शेजारी बसल्या होत्या. पोलीस आत ओरडत आले, चला बाहेर, चला बाहेर, ए म्हातारे चल बाहेर. तिकडे लक्ष न देता आजी पीठ मळतच होत्या. पोलीस दंडाला धरून तिला उठवू लागले, चल आता, हा वाडा तुझा नाही, सरकारचा आहे. आम्ही वाडा जप्त करत आहोत. आजी रागाने थरथरू लागल्या. त्या म्हणाल्या, मुडद्या, आम्ही काय केलं आहे रे? देशाचंच कार्य करतो हाय. आजीला दंडाला धरून पोलीस बाहेर नेऊ लागला. हौसाताईला आतल्या आत रागाने जळू लागल्या. या ब्रिटिशांना हाकलून लावायचं असं त्या मनातल्या मनात म्हणू लागल्या. अंगावरच्या कपड्यानिशी सर्वजण बाहेर पडले आणि पोलिसांनी घराला टाळं लावलं. वाडा, शेती सगळं जप्त झालं होतं. कोणाला काही सुचत नव्हतं. सरकारने शेती, घर लिलावास काढली होती. पण लोकांना नानांचं समाजकार्य माहीत असल्यामुळे कोणीही शेती घ्यायला धजावलं नाही. शेवटी एवढा मोठा वाडा सोडून दोन्ही खोल्यांच्या घरात राहावं लागलं. सरकारच्या भीतीमुळं गावातील लोक कोणच मदत करेनात. दुसऱ्याच्या शेतात कामाला जाण्याशिवाय पर्याय नव्हता. हौसाबाईंच्या मामांना ही बातमी समजताच ते धावत आले. त्यांनी स्वखर्चाने मधल्या चुलत्यांना बैलगाडी घेऊन दिली. चुलते बैलगाडी घेऊन पहाटे लवकरच बाहेर पडत व काम करून रात्री उशिरा घरात येत. 5 ते 6 वर्षाची हौसा अकालीच मोठी झाली होती. घरची परिस्थिती बिकट झाली होती. हाती पैसा नव्हता. अंगावर धड घालायला कपडे नव्हते. आजीच्या चोळ्याचं ठिगळं लावायलाही जागा नव्हती. आजीनं नानाची पांढरी लुंगी शोधून काढून चोळी शिवली आणि आयुष्यभर या प्रसंगाची जाणीव ठेवून पुढे चांगली परिस्थिती आली तरी आजी पांढऱ्याच चोळ्या घालत होती. हौसाताईच्या या खडतर प्रवासात नव्या संकटांची भर पडत असली तरी ती सक्षम मानसिकता मात्र तयार होत होती. गावातले लोक नानांविषयी वाटेल ते बोलत असले तरी तरुण वर्ग नानांच्या मोर्चात सहभागी घेत. शेतावर कामाला जाताना हौसाताईंना नानांचे सहकारी भेटत असत.
ती त्यांना विचारत, "दादा भेटले का? ते आनंदाने नानांची भाषणे तिला सांगत. वडिलांबद्दल आदर पाहून तिलाही त्यांच्याविषयी अभिमान वाटायचा. काही लोक नानांची टिंगलटवाळी करत. ते मुद्दाम हौसाताईंना ऐकू जाईल असे बोलत. या नानाला आपल्या घरातल्यांचे पोट नीट भरता येत नाही आणि गप्पा मारतोय इंग्रजांना हकलण्याचा. इंग्रजांना हकलायचं आणि राज्य कोणी करायचं? हौसाताई नेहमी दुर्लक्ष करत. हौसाताईंना वाटे, दादांचे भाषण ऐकावे. त्या काळी भाषणाची आधीच दौंडी दिली जात नसे. ब्रिटिश सरकारचा रोष कोणी ओढवून घ्यायचा? त्यावेळी कुणीतरी बत्ती दिली जात असे. ती बत्ती नाना डोक्यावर घेऊन गावभर दौंडी देत. आज नानांचे भाषण आहे हो. तेव्हा लोक विचारत, खरंच नानांचं भाषण आहे? तेव्हा नाना म्हणत, हो हो, खरंच नानांचं भाषण आहे. नाना ती बत्ती चावडीच्या पायरीवर ठेवत. भारत माता की जय, गांधी बाबा की जय असा जय जयकार करत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम सांगत. हे हौसाताईंना त्यांच्या सहकाऱ्यांकडून कळत असे. धन्यवाद.